नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, काल मी माझा सोयाबीन विकायला मार्केटमध्ये गेलो आहे. तिथे काही शेतकऱ्यांनी मालसुद्धा आणलं होतं आणि जेव्हा जोपर्यंत हरास झाले नाही तोपर्यंत सगळे खुश होते, पण जेव्हा हरास झाली ना सोयाबीनची तेव्हा सगळ्यांच्या मनात नाराजी झाली, सगळ्यांचे तोंड उतरले होते शेतकऱ्यांचे, कारण हरासीला भावच नव्हतं, सोयाबीनला काहीच भाव नव्हतं, काहीच रेट नव्हतं. सगळे मी शेतकऱ्यांना विचारलं आहे, मी पण शेतकरी, मी बाकीच्या शेतकऱ्यांना विचारलं आहे, काय झालं भाऊ म्हटलं, काय करायचं म्हणे या सरकारचं म्हणे, साले भावच देत नाही म्हणे शेतकऱ्यांना. आता सोयाबीन बघा ना, 3600, 3700, 3500, 4000चा आत सोयाबीन जातोय म्हणे. त्यात येण्याचे, त्यात सोयाबीन आणायचं, कट्टी द्यायचं, अडत द्यायचं आणि त्यानंतर जो हातात पैसा भेटतो तो घेऊन जायचं, कवडी मोल भाव भेटतं म्हणे. दुसरा पण शेतकरी असाच म्हणाला, असंच आहे म्हणे, सरकार कोणाचं ऐकूनच घेत नाही म्हणे, सरकार कधी भावच देत नाहीत. मी म्हटलं भाऊ यंदाच्या इलेक्शनमध्ये कोणाला मतदान दिलं आहे? तर एक शेतकरी म्हणाला, तो होता ना म्हणे माझ्या जातीचा उमेदवार, त्यालाच दिलं म्हणे मी वोट. दुसऱ्याला पण विचारलं मी, भाऊ तुम्ही कोणाला दिले? तर तो सुद्धा म्हणाला की मी माझ्या जातीचा जो उमेदवार होतं मी त्यालाच वोट मतदान दिले म्हणे, त्यालाच वोट दिले म्हणे. म्या म्हटलं तुम्ही जातीवर मतदान दिले, तुम्ही आज काय आहात? शेतकरी. म्हटलं जातीवर जोपर्यंत तुम्ही मतदान करता ना तोपर्यंत तुम्हाला भाव भेटणार नाही, कारण तुम्ही एक शेतकरीसाठी जो लढतोय त्या उमेदवाराला मतदान केलं नाहीत. आपण विचार करतो त्यावेळेस हा माझ्या जातीचा आहे, हा माझ्या जातीचा आहे, आपल्या जातीचा जो उमेदवार असतो त्यालाच आपण मतदान करतो. आणि या इलेक्शनमध्ये सुद्धा असाच झालं आहे. या 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये असाच झालं आहे. सर्वच महाराष्ट्रात जातीच्या नावावर मतदान पडलं आहे. माझ्या जातीचा जो उमेदवार उभा राहिला त्यालाच मी मतदान केलं आहे आणि दुसरा व्यक्ती त्याच्या जातीचा उमेदवार उभा राहिला त्याच उमेदवाराला त्यांनी मतदान केलं आहे. अरे तुम्ही शेतकरी आहात, शेतकऱ्यांसाठी जो लढतोय, जो व्यक्ती लढतोय, जो उमेदवार लढतोय, शेतकऱ्यांसाठी जो बोलतोय, जो शेतकऱ्यांसाठी झटतोय त्या उमेदवाराला तुम्ही मतदान केलं नाहीत, त्या पक्षाला तुम्ही मतदान केलं नाहीत. जो तुम्हाला गंडवतोय त्या पक्षाला तुम्ही मतदान करता. जो तुमच्यासाठी पक्ष चांगला आहे, जो उमेदवार तुमच्यासाठी चांगला आहे, जो शेतकऱ्यांसाठी चांगला आहे, अशा उमेदवारालाच मतदान केलं पाहिजे. नाहीतर जातीवादावर तुम्ही जर मतदान करसाल तर एक दिवस असाच भोगावे लागेल आणि या 5 वर्षसुद्धा असाच भोगावे लागणार आहेत, कारण आपण जातीवर मतदान केलं आहे. आणि आता विचारा तुमच्या जातीवर मतदान करणाऱ्या उमेदवाराला भाऊ, सोयाबीनचा भाव कुठं आहे? तूरची भाव कुठं आहेत? कापसाला भाव भेटतोय की काय? तो काय म्हणणार? तुमचं मंदिर बांधून देतोय ना, तुमच्या जातीचं आहेत ना, तुमच्या जातीचं मंदिर बांधून देतोय, भाव कशाला पाहिजे तुम्हाला? तो म्हणणार नाहीत, पण त्यांच्या मनात तो असं ठेवणार, तुम्हाला जातीवर मतदान करायला भाग पाडणार, तुम्हाला मंदिर बांधून देणार, पण तुमच्या मालाला भाव देणार नाहीत. म्हणून माझ्या शेतकरी बांधवांनो, विचार करा, थोडं विचार करा आणि शेतकऱ्यांसाठी जो लढतोय, जो झटतोय अशाच उमेदवाराला मतदान करसाल. आता तर 5 वर्ष काही नाहीत, येणाऱ्या निवडणुकीत तुम्ही एक शेतकरी म्हणून मतदान कराल हीच तुमच्याकडून अपेक्षा करतोय. हा व्हिडिओ त्याचसाठी आहे मित्रांनो, कारण एक शेतकरी म्हणून मतदान कराल तर तुमच्या शेतीला भाव मिळेल, तुमच्या मालाला भाव मिळेल. जातीवादावर मतदान कराल तर आपल्याला असाच भोगावे लागणार आणि एक दिवस शेती विकावी लागणार. मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा पोहोचला पाहिजे. रियालिटी काय आहेत, आपण काय करतो हे पोहोचलं पाहिजे, हाच माझा व्हिडिओचा उद्देश आहे. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.